नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील अनगाव येथे भारत माता युवा प्रतिष्ठान बालगोपाळ नाट्य मंडळ आयोजित पुरस्कार प्रदान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. कार्यक्रमाचे अध्यक्ष दादा वेदक, कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य नितेशजी राणे, माजी पंचायत राज्य राज्यमंत्री कपिलजी पाटील, भाजपा जिल्हा अध्यक्ष जितेंद्रजी डाकी या मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. सुखकर्ता कृतज्ञता पुरस्कार डॉक्टर से शिवकांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी व अनगाव भूषण पुरस्कार सेवानिवृत्त शिक्षक सुहासजी बसरकोट सर या सर्व भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन, संयोजन, नियोजन भारत माता प्रतिष्ठानची सर्व कमिटी, संस्थापक अध्यक्ष दीपकजी पाटील, महेश देसले,
स्थानामध्ये भ्रमंती करून आम्हाला आदर्शवत आणि श्रद्धेय, आमच्या मनामनामध्ये ज्यांचं घर आहे, श्वासोश्वासामध्ये आमच्या ज्यांचा आशीर्वाद आहे, असे या सभास्थळी आणि अर्थातच विचारपीठावरती मध्यस्थळी
आजूबाजूच्या परिसरातील व अनगाव गावातील प्रेक्षक वर्ग या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
1990 साली प्रभू श्रीराम जन्मभूमीचं आंदोलन अख्ख्या भारतामध्ये उभं राहिलं आणि याच काळामध्ये 1995 साली काँग्रेसच्या सरकारने वक्फ कायदा 1995 भारतावरती अक्षरशः लादला. आपल्याला प्रश्न पडेल की या वक्फ कायद्याच्या अंतर्गत नक्की किती संपत्ती या लोकांनी हडपलेल्या आहेत. मी आपल्याला काही एक डेटा सांगतो. आपल्या भारतामध्ये 9,70,000 एकर जमीन ही वक्फ या कायद्याच्या अंतर्गत या लोकांनी गिळंकृत केलेली आहे. आपल्याला अजून एक माहिती सांगतो. ही जी वक्फ संपत्ती जी घोषित केली जाते याची सरकारी नोंदणी होते. आपल्या कोणत्या धर्मस्थानाचा, कोणत्या मंदिराचा संपत्तीची नोंदणी दर 10 वर्षांनी राज्य सरकार करणार. आणि आपणास आश्चर्य वाटेल की या संपत्तीचा नोंदणी करण्याचा खर्च राज्य सरकार करतं.
आणि देव, देश, धर्म हे संघाच्या बालकडू घेऊन अनेक कार्यकर्ते काम करायला लागले. ह्या सगळ्या वाटचालीमध्ये एक एक पाऊल पुढे जात असताना अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम मंडळाने केलेले आहेत. वर्षभरात अनेक कार्यक्रमांपैकी पोहण्याच्या स्पर्धा असतील, क्रीडा क्षेत्रातल्या काही स्पर्धा असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने अनगाव ते रायगड अशी एक अभिवादन रथयात्रा अनगाववरून जाते. ती अनगाववरून ते रायगडमध्ये येणाऱ्या जवळपास 70-80 गावांमध्ये ही रथयात्रा 200-300 तरुण या परिसरातले 4 दिवस रथयात्रा गावागावातून जाते, पवित्र जल गोळा करते आणि शिवपुण्यतिथीला छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर समाधीवर आणि जगदीश्वराच्या मंदिरावर आपण अभिषेक करतो. असा एक स्तुत्य उपक्रम, महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आपण या मंडळाच्या मार्फत केला. आणि या पुरस्कारातून समाजामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक विशेष उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा, संस्थांचा सत्कार करावा असा एक विचार पुढे आला आणि त्या विचाराला लगेच गती मिळाली. परंतु आम्ही सगळे संघाचे स्वयंसेवक असल्यामुळे ती दृष्टी होती आणि पहिला अनगावातला पुरस्कार आम्ही सावंत म्हणून आहेत, घागबाई म्हणून आहेत, त्यांना दिला. नंतर लक्षात आलं का यांनी खूप मोठं गावामध्ये राहून काम केलंय. काय काम केलं त्यांनी, तर किमान त्या काळामध्ये या घागताईंनी 1 लाखापेक्षा जास्त डिलिव्हरी ह्या परिसरामध्ये केल्या. महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, अप्रतिम मंदिर बांधलेलं आहे. एका खेड्यातल्या माणसाला शिवाजी महाराजांचं मंदिर बांधावं असं वाटतं, कोणाचीही मदत नाही, आर्थिक स्थिती नाही आणि आपली 1-2 एकर 4 एकर जागा त्या कामाकरता दिली आहे. आणि शिवाजी महाराजांचा विचार आणि आचार सगळ्या समाजाला समजावा त्याकरता ते श्रद्धा केंद्र, प्रेरणा केंद्र राजभवनी उभं केलं, हे आमच्यासाठी भूषण आहे.
पूर्वक निमंत्रित करतो आहे. आजचा हा पुरस्कार प्रदान सोहळा सुरू असताना असा हा सोहळा निश्चित आपल्याला प्रेरणादायी असेल. वसंत सोटांचा झालेला हा सन्मान हा निश्चित आजच्या लाडक्या व्यक्तिमत्वाचं अत्यंत देखणं असं मंदिर छत्रपती शिवाजी महाराज आजच्या या कार्यक्रमाच्या स्थळी.
आजच्या या सत्कार प्रसंगी मला साथ देणारे माझे सर्व शिवक्रांती प्रतिष्ठानचे सदस्य सुद्धा इथे उपस्थित आहेत. हा सत्कार सोहळा माझा एकट्याचा नसून हा संपूर्ण शिवक्रांती प्रतिष्ठानचा आहे. गेल्या अनेक वर्षापासून या मंदिराचं काम चालू होतं. या कामामध्ये अनेक चढउतार आले, परंतु आम्ही कुठेच मागे पुढे बघितलं नाही. परंतु जे मनात ठरवलं होतं की महाराजांचं कार्य आहे हे कुठेही थांबले नाही पाहिजे आणि आज 7 वर्षामध्ये महाराष्ट्राचे पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आम्ही तयार करून ठेवले आहे आणि येत्या मार्च महिन्यात 14 मार्च ते 17 मार्च या 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये भव्य असं लोकअर्पण सोहळा आयोजित केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. खरं म्हणजे हा जो सोहळा आहे तो आपल्या भिवंडीकरांचा नाही आहे, तर हा आपला कोणत्या जिल्ह्याचा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. यासाठी सर्व शिवभक्तांनी तसेच आपल्या सर्व हिंदू बांधवांनी या सोहळ्यामध्ये आवर्जून उपस्थित राहायचं आहे. मला अनेक वेळा अनेक मान्यवरांनी विचारलं की तुझ्या डोक्यात संकल्पना कशी आली. मी त्यांना एवढेच म्हटलं की ज्या राजांमुळे आपल्या हिंदू धर्माची मंदिर वाचली गेली त्या राजाचं मंदिर का नको आहे, आणि तेच ध्येय समोर ठेवून हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर संपूर्ण महाराष्ट्राला आम्ही अर्पण करत आहोत. हे मंदिर शिवक्रांतीचं नाही आहे किंवा हे मंदिर कोणा एकट्याचं नाही, हे मंदिर आपल्या सर्वांचं आहे. तरी सर्व उपस्थित मान्यवरांना तसेच उपस्थित बांधवांना माझी विनंती आहे, 14 ते 17 मार्च रोजी आपण या सोहळ्यामध्ये आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या राजांना मुजरा करायचं. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती, हिरवे हिरवे प्राण कशी रुजून आली पाती, फुले लाजरी बघून कुणाचे, फुले लाजरी बघून कुणाचे, हळवे ओठ स्मरावे या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. करायचो तिथे मी 200 रुपये दरमहा पगारावरती मी काम केलं. नंतर हे सगळं करत असताना गावामध्ये अनेक उपक्रमाचे संस्कार माझ्यावरती झाले. मी जो काही मोठा तुम्हाला थोडाफार दिसत असेल लांबून, तो फक्त या झालेल्या संस्कारांमुळेच आहे. या भजनी मंडळामध्ये मी एकटाच शाळकरी मुलगा असायचो आणि ती गाण्याची आवड मला या भजनी मंडळामुळे लागली. घरात वीज नसल्यामुळे मी अभ्यासाला अनेकांच्या घरी गेलेलो आहे. अगदी मी चिंचेच्या झाडावर आपण ज्याला काय माचण म्हणतो किंवा पेंडा टाकून आपण जिथे बसतो त्या ठिकाणी मी अभ्यास केला. संस्कारांना मी हा पुरस्कार अर्पण करतो आणि माझ्या भावनांना आवर घालतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
हॅलो.
मी अतिशय जबाबदारीने सांगतो, त्या ठिकाणी रामाच्या मंदिराचं उद्घाटन झालंच, रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठाही झाली, पण खऱ्या अर्थाने देशातल्या 140 करोड जनतेच्या आस्थेची स्थापना त्या ठिकाणी झाली. हा आपल्यासाठी निश्चितपणाने आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या कार्यक्रमांमधून विचार घेऊन आपण सगळ्यांनी आचरण करण्याची आवश्यकता आहे. हे विचार आणि आचरण ह्याच्यामध्ये फरक असायला नको. आपल्या विचारांमध्ये आचरणांमध्ये समानता असली पाहिजे. आणि म्हणून भविष्यामध्ये या गोष्टीतनं आपण बोध घेण्याची निश्चितपणाने आवश्यकता आहे. दोन्ही सत्कारमूर्ती या ठिकाणी आहेत. बसरकोट सर हे माझ्या वर्गात होते. मला आज माहीत पडलं, वर्गात म्हणजे मी आर्ट्सला होते, ते सायन्सला होते. मला त्यांनी आता सांगितलं हळूच की आपण एकत्र कॉलेजला होतो, तुम्ही आर्ट्सला होते, मी सायन्सला होतो. मी भिवंडी कॉलेजमध्ये शिकलेली मुलं कशी होतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. ते आज अनगाव भूषण झाले आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मला मोदीजींच्या आशीर्वादाने, देवेंद्रजींच्या आशीर्वादाने देशामध्ये जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. हे खऱ्या अर्थाने भिवंडी कॉलेजचं यश आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि असं असलं तरी म्हणजे त्यांचं कार्य कमी आहे का? नाही. त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य केलं आणि खऱ्या अर्थाने या कार्याची पोचपावती काय असेल तर रिटायर झाल्यानंतर त्यांना पुरस्कार देणं याचा अर्थ त्यांनी खरोखरच उल्लेखनीय कार्य केलेलं आहे. ही त्यांच्या कार्याची खऱ्या अर्थाने पोचपावती आहे.
सबकी रक्षा धर्म करेगा, उसकी रक्षा आज करे. वर्ण भेद मतभेद मिटा कर नवरचना निर्माण करे. धर्म हमारा जग में अभिनव, अक्षय है अविनाशी है. इसी कड़ी से जुड़े हुए हम जग से भारतवासी है.
हो, आता इच्छा करा का भिवंडीतला हिंदू समाजाला आम्हाला एक संदेश द्यायचा आहे, ताकद द्यायची आहे की आता राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आलं आहे. आता ज्या पद्धतीने हे काही जिहादी आणि हिरवे साप इथे थोडे जास्त वळवळत आहेत आणि त्यांना वाटतंय की आमच्या हिंदू सणासुदीवर ते लोकांनी चपला मारून, दगड मारून ते त्यांचे सणासुदी शांत पद्धतीने अगर राबवू शकतील तर ते तसं सरकार आता महाराष्ट्रामध्ये नाही आहे. आता एक भक्कम हिंदुत्ववादी विचाराचं सरकार, एक कडवट हिंदुत्ववादी मुख्यमंत्री या राज्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून यापुढे भिवंडीतल्या हिंदू समाजाने कोणाशी घाबरू नये, दबावाखाली राहू नये, हा संदेश मला इकडच्या हिंदू समाजाला द्यायचा आहे. आणि म्हणून तेही मी माझ्या भाषणातून पण दिलं आहे आणि वारंवार भिवंडीमध्ये येऊन मी देईन.
ज्याप्रमाणे धार्मिक वाद हा उफाळून येताना पाहायला मिळतोय, त्याचप्रमाणे भाषिक वाद सुद्धा होताना पाहायला मिळतोय. काल परवाच कर्नाटकमध्ये आपल्या ST महामंडळाच्या चालकाने वाहकाला मारहाण झालेली आहे, काळं देखील फासण्यात आलेलं आहे, कन्नड बोलता येत नाही म्हणून.
हिंदू म्हणून आपण एकत्र राहिलो पाहिजे. हिंदू समाज आपल्या महाराष्ट्रामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये आणि देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये एकत्र राहिलं पाहिजे. जे जिहादी आक्रमण आहे त्यांची मनातली इच्छाच आहे की आपण भाषावर भांडावं, जातीवर भांडावं. तुम्हाला कधी माहिती आहे का मुस्लिम समाजामध्ये किती जाती आहेत? आपल्या एवढेच जाती आहेत, पण आरक्षण मागताना ते लोक मुसलमान आरक्षण मागतात, पण आपण विविध जातीच्या नावाने आरक्षण मागतो. म्हणून हिंदू राष्ट्राला अजून भक्कम करायचं असेल तर आपण हिंदू म्हणूनच एक दुसऱ्याकडे पाहिलं पाहिजे, अशी भावना या निमित्ताने मला व्यक्त करायची.
नीलम
आप आगे बढ़ो. खरं आहे ना? भारत माता की जय, गो माता की जय, गंगा माता की जय, श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, श्री काशी विश्वनाथ की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सब संतों की जय, बोलो भाई सब भक्तों की जय, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, गोवंश हत्या बंद हो, धर्मांतरण बंद हो, भारत अखंड हो. वीरेश्वर महाराज की जय, गावदेवी माता की जय, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर पुण्यश्लोक छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम. मी म्हणे.